सर्व यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं सुख दुःख काय असेल ती समजा, जसं नवीन सूर्य उगवतो तसं नवीन वर्ष सुरुवात होती या, तसं नवीन आशा नवीन दिशा घेऊन तुम्ही जगा. झालं गेलं 2024 मध्ये समजा विसरून जावा. देवाला एवढी प्रार्थना करतो की बाबा माझ्या यूट्यूब फॅमिलीला जसं 2024 मध्ये काय संकट आली, ह्या 2025 मध्ये एकही येऊन देऊ नको, सुखी समृद्धीचं जीवन जावं असं मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आता आमचं नवीन वर्षाचं काय ठरलंय तुम्हाला सांगतो. नवीन वर्षाचं असं ठरलंय की नवीन वर्षाचं आईने राहायचं माझ्याकडं आणि आपण राहायचं पांडूकडं एक वर्ष, बरोबर ना?
हा, बरोबर आहे की. म्हणतो तुझ्यापाशी 2 दिवस झाले इथे कालच्या धरून.
एक वर्ष मायापाशी राहणार आणि एक वर्ष पांडूकडे राहणार. 2026 ला पांडूकडं आणि एक वर्ष 25 ला मायाकडं.
तिथंच बसा.
जमतंय ना?
हा, जमतंय की.
तुला संध्याकाळ पण दम निघन का?
तुझ्यापाशी 10,000 आहे नाही.
नाही नाही, निघन का दम? निघन का?
दम काय काय झालं? ती बी लेक, तू बी लेक आहे, मला काय दोन्ही सारखे, मला काय कुठं तर राहायचं कुठं कायच.
ते असंच असतंय. आणि बायकोला म्हणलं, बायको झालं गेलं 24 मध्ये तुला मी काय हातभार केला नाही, 25 मध्ये सर्व दुःख सुख दुःख तुझं मी झेलन, तुझ्या दुःखात सुखात मी असेल. म्हणजे असं म्हणताय काय? मग लगेच म्हणले, हो का मी पीठ मळलंय, मी भाजी करते, तुम्ही चपात्या करा.
घ्या चपात्या करून.
हा.
घ्या बरं चपात्या.
तुम्ही लगेच चपात्या करा म्हणती. मग मी म्हणलं ती सोडून बोल. मग म्हणली मग कसलं तुम्ही सुख देताय या, कसलं देताय म्हणली, भांडी घासू लागायची, इकडे तुम्हाला सांगतो झाडून काढू लागायचं, भांडी घासू लागायची, परत त्याला पोर सांभाळू लागायची, धुणं धुवू लागायचं, माझं डोकं चुळू लागायचं, वा काढायच्या. ह्यालाच म्हणतात सुखादुःखात साथ देणं. बाकीचं तर काय समधी देतात की म्हणजे.
वा नाहीत माझ्या डोक्यात.
आ?
वा नाहीत माझ्या डोक्यात.
अरे तसली बाया काम नसतात करायचं बायकोच्या मोर नसतं करायचं.
आता तीच म्हणते की.
अरे ती म्हणा ना का, पण तिला म्हणून मी काय बाय आहे काय? माझं काम काय आहे? घरात आणून देणं, दुखणं बाणं बघणं.
पण आहे 2025 ला आम्ही वेगळं ठरवलं, तिच्या सुखादुःखात मी साथ देणार.
असलं सुख दुःख असतं भांडी घासायची, कुठं स्वयंपाक करायचा, कुठं धुणं धुवायचं, असली साथ असते असली साथ असते होय.
काय नाही सगळं खोटं माझं नाव घे.
बायाने काम करायची.
तिला मी काय म्हणलं माहिती आहे प्रेमाने, इकडे बघ म्हणलं बायको नवीन वर्षाची सुरुवात मस्त करूया म्हणलं, माझी लाडाची बायको ग असं केलं मला काय माहिती हो का, असं असं जवळ घेतलं, अगं माझी बायको ग लाडाने.
आता शेख म्हणायला लागला आज सकाळपासून म्हणला तरी
मला काय म्हणतो, गप्पा माझ्या पोटात कळ येते.
आयो, काय म्हणते?
तुझ्या आईला सगळं म्हणलं तुझ्या. लाडाने माणूस प्रेमाने जवळ घेतोय म्हणलं, माझी लाडाची बायको म्हणलं, माझी प्रेमाची बायको ग माझं मग असं केलं. मला म्हणले गप्पा माझ्या पोटात कळ येते म्हणले, गुडगुड गुडगुड होतंय माझ्या पोटात, तुमचं काय हो मध्येच यायला म्हणलं राहू दे बाबा म्हणलं.
आणि तिला वाटत असेल का इतके दिवस ते माझ्या नवऱ्याने कवच केलं ना, आता एका दिवस काय करायला, मग तिला गडबड झाली ती.
घाबरले. आणि मी का असा हात ठेवला, लागले लट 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 उडाय. म्हणलं तू लट लट का उडते, गप्पा की म्हणले, अहो हात काढा की म्हणले, काय त्याच्या आईला सका. अगं म्हणले नवीन वर्षाची सुरुवात आहे है ना डुग्या भाऊ,
हाय आजारी. आत्या आल्यापासून खेळायला लागली.
दुग्या मग दुग्या मग काल काल खाल्लं तिने बिस्किट खा कुठं काय खा.
बरं आता आहे ना बायकोचं म्हणणं की बाबा सुखादुखात साथ द्यावं, तिची इच्छा आहे ना चपाती लाटाव.
लाटावं तुम्ही लय भारी करता खरंच ना.
मी चपाती लाटतो आता,
इतक्या नव्हती म्हणले, आता तुम्ही म्हणलं म्हणते लाटा चला.
लाटतो चल.
आणि धरा लाटा, तिथं ठेवा कॅमेरा.
नाही असं दाखव की मला लाटलेलं बघू दे की.
आणि माझी चपाती कर पण की इकडं.
ते राहू दे, ती मी करतो, ती मी करतो.
हं?
नवीन वर्षाच्या बायकोला हातभार मित्रांनो, सुखा दुखात पडते, कपडे चकाचक काढतो, भांडी काढतो, बाहेर फरशी काढतो चकाचक, आणि लय आमलट आलं तर बायको पण चकाचक करतो.
का व्हिडिओसाठी? व्हिडिओसाठी बाई.
घाल निर्म्यात महिनाभर भिजाय तिला. गरम पाणी करायचं एक बुट्ट भरून आणि एक पुडा टाक निर्म्याचा आणि घाल तिला भिजायला.
आता चपात्या बघ, धर की असा कॅमेरा. मी जसं जसं इकडे करीन ते एवढं समजा दाखव.
द्या इकडं.
बाबा खाली बघ. हात अवघाले माझा.
तर युट्यूब फॅमिलीला दाखवतो मला स्वयंपाक येतो का नाही, आणि चपात्या करून दाखवतो.
हात अवघाले.
प्रियंकापेक्षा गोल चपाती करून दाखवतो आता मी. चल धर धर असं कॅमेरा. लाट लाट काप नको फक्त, लाट लाट मध्ये बोट फिट लावू नको, कट करशील.
का
इकडे दाखव, इकडे दाखव.
माझा हात जायचा अवघडून तोवर.
अरे आई देखत तरी मोर मोर करू नको बायकोच्या. आई नसल्यावर कर मोर मोर.
आता काय करते?
नाही मग आई काय आईला किती वाईट वाटत पोरग माझं चुलीमोर करू लागतंय, बायकोला करू लागतंय या.
होय का?
हा आई देखत तर करू नको की.
आता काय करते?
आई नसल्यावर करा नका, पण आई देखत तर करू नको.
कुठं रोजच करतात हाय त्यांना करायचं तर करू द्या.
आता काय करावं तुला सांगतो आहे, बायकोच्या सुखासाठी आता.
व्हिडिओसाठी कुणी काय करतय असं थोडीच करतय.
इथं चपाती दाखव, चपाती. हा, काय करते आता ही बघ एक
माझी चपाती भाजू द्या तरी की.
हा तिला बाजू दे की.
नाही तशीच असते, लय लय कडक करून जमत नाही, लय करून जमत नाही.
गॅस कमी करा.
अयो
सांगताय खाली काहीतरी व्हायचं कार्यक्रम.
सर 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 आता हे हिला गोल कशी आणायची ना ती माझ्या हातात आहे.
लाटतानाच वाकडे आणले तुम्ही.
असू दे की, बघ कशी आणतोय गोल, किती पण होऊ दे. अयो
गाय का करताय म्हणून वाकडे होते.
तिला पलटी बिलटी कर की.
हा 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 पलटी फिलटी काय नाही, पलटी
आणि कशी फुगायची ती.
आता गॅस फुल करावं.
पलटी मी करतो की बरोबर करतो.
परत चपाती किरवज आणि गॅस थोडा वाढवा. गार होतोय तवा.
तर तापला की तवा.
सर
नाहीतरी पण भाजत चपाती नीट. असे न तसे फरक राहतो त्याला भाजाय.
ही मी गोळा गोळा पाहिजे. कसं असतं माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो चपातीचं.
थांब थांब तो काका काय कर, काका काय कर.
तर चपातीची अशी भानगड असते, जेवढं तुम्ही पीठ मळचाल कचून त्यामध्ये तेल टाकून रगडून तेवढ्या चपाती, जेवढं पीठ चिकट होईल तेवढं चपाती भारी येते.
हा अयो, आता दूध आहे तिथं.
ही होत नाही, काय म्हणतात त्याला, मोडत नाही किंवा किरवजत नाही.
तुम्ही नीट लाटणार.
चांगली येते चपाती.
करतो की थांब की का 2 वर्षातनं बेल आज हातात घेतलंय.
थांबा, तुम्ही गोळा करा आणि तुम्हीच लाटा मग येते गोल. होय हो.
थांब सर.
नकाशा केला भारताचा. गॅस वाढवा.
आता माझं मीच करतो बरं का, हे आता माझं मीच गोळा घेतो. असं दाखव की गोळा.
माझे दुर्गा
हा ही असा गोळा माझा मीच घेतो आणि माझं मीच करतो. मग आता बघा कशी येते.
आई.
हा, बोला. काय अरे माझ्या देखत करतोय बायकोच्या मोर मोर.
आता काय करते?
एवढं करतात का मोर मोर?
आता काय करते हे तर दाखव असं.
काय काय करतो? निदान माझ्या देखत तर करू नको, मी नसल्यावर करा नका पण.
आता काय करते आई, तुला सांगतो.
काय करतो म्हणजे आता एवढी मोठी बायको तिला लावायचा स्वयंपाक करायला, तो आयतं खायचं आण जेवायला आण आंघोळ पाणी.
तूच म्हणते की बाबा
चपाती उलटा क्या होते?
मी गाव म्हणजे तुला म्हणली होय तुझ्या बायकोच्या मोर मोर कर.
बायकोला हातभार लावत जा, बायकोसाठी काहीतरी कर. हा आता हे बघ.
ते पोळपाट लाटा लाटा का हलतोय?
हा? ते तुझ्यासारखं तुझ्यासारखंच ते करायला लागला.
पिठात चांगलं होतं पण कधी त्याला.
इकडे दाखव. असं वर धरायचं असतं ग हे असा इथं. हा हे असा.
मोबाईल पडा ना हातात.
आणि मी कधी बेल ना म्हणजे उलताना कधीच लागत नाही मला मित्रांनो, चपात्या करताना उलतानाचा वापर करत नाही मी.
काय मोबाईल मागचा कॅमेरा केलेला परवडला असता.
त्या पुरेल की साईडला
ती रडते म्हणून तर बसवलं इथं.
हा इकडं दाखव आता.
इकडं ते इकडं.
हे बघ जाग्यावर इथं असं कशी करतो हे दाखव,
चल बाबा आपलं खाली ये. चला आपलं आपलं झालं काम, चला तिकडं.
कशी गोल करतोय दाखव,
चल डबे तिकडं.
दाखव वर.
चल काय चपाती खायची तिकडं.
आता दाखव, आता चपाती बघ कशी करतोय. नाहीतर आता घ्यायची गोड बोलून परत म्हणची नाही आईला बरं झालं हे करतोय बाबा समध्या चपात्या.
तुम्ही करायचा वेळ तुम्हाला व्हिडिओ बनवायचा, काहीतरी बोलायचं म्हणून करायला लागला.
आता
सकाळपासून का केलं नाही? दुर्गा रडत होती कोत 12 वाजता आहे का स्वयंपाक तरी केलेला? का केलं नाही होता तवर?
हा
का केलं नाही? लागला सांगायला मला.
काय
आत्या तिला उतरवा की खाली आहो.
ते काय करते बघ.
अहो पण ते गॅस तिकडं कशाला बसवलं पलीकड?
आता ही चपाती कशी फिरवतो इकडे बघ आता जाग्यावर.
ओ व्हिडिओला काय ते कॉपीराईट पडेल का?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ही चपाती दाखव.
पिहुडी वर आहे किचन वर.
तुला पीठ लावायचं म्हणजे फिरते चपाती.
पीठ लावल्या लय पांढरी पडती ही, अशा जेवढं पीठ कमी असेल तेवढं चपातीला हे होतं. छान छान येते.
हा बघ काका कशी चपाती लागते बघ. काकाला म्हणून असं रोज करत जा, काकीला सुख देत जा.
आता तिला खाली घ्या की अहो.
आ बस की आता
बस.
इकडं दाखव, हे वर दाखव.
अयो हात अवघडला, बोट वाकडी झाली माझी.
हा
चांगली गेली मस्त. मस्त गोल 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 बारीक.
दे इकडं.
धरा बाया तुमचा मोबाईल.
म्हणजे आज तुम्हाला सांगतो लय दिवस 4-5 वर्षात चपात्या करायला लागली.
येऊ खाली होत.
हे बघितलं चपाती माझी.
हे खाली होता गॅस चालू आहे की.
बस तिथं बस. हा, बाजूला बस की इथं. हा, बस इथं.
इकडे एक केली अशा दोन चपात्या केल्यात.
हे काय लाडू फार गॅस पशी.
होती बायकोची इच्छा, नवीन वर्षाचा हातभार लावला तिला.
चला डबं चालू करू करू लागतात का डबं चालू करू.
बघितलं हा लगे डबल चालू. सर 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 मी उलटतो.
फुगले.
धर आता बघ, हे इथं दाखव की कॅमेरा, माझी चपाती कशी फुगते मित्रांनो, हे बघा. धर की तेल लावू दे, तेल लावू दे मला.
तेल लाव की तिला, तेल लाव की.
और गम दगा चाहिए.
बघ पिवडू कशी चपाती करते. हो इकडे बघ की सोमा, हिच्याकडे बघ की, बारकी बारकी.
हा हा
अहो भाजल की हाताला उलताना आहे ना.
उलटाना लागतच नाही.
लागतच नाही.
हो पिवडून चपाती कशी केली आहे.
दाखव
वर त्या चपातीला दाखवता.
इकडे, दाखव माझ्याकडे.
तुमच्याकडंच होता.
मित्रांनो चपात्या करून माझा घाम निघालाय, हात दुखायला लागला, ही दुखायला लागलं. ही आता प्रियंका चोळून घेणार आहे.
दोन चपात्यात घाम निघाला का हो?
हा हो का, डोकं चोळून घेणार आहे, दवाखान्यात जाणार आहे. हात फीत समजा मला. हो का कशी फुगली दाखव.
नेहमीच फुगले, नेहमीच फुगले.
हा मग ही अशी असते माझी चपाती झाली. ओके
ओकेच काढा नका लय भाजू.
करा आता बाकीचं
करा की का हो, त्याला सुख म्हणतात ते असलं.
बाजार झालं. सुखादुखात वाटून घ्यायचं, एक तो करायची एक म्या करायची. हा, दोन दोन दणक तो खायची एक म्या खायचा, कळलं का?
याला सुख, बायकोचं सुख व्हिडिओ तर दिसत असं हिरवारी नाही दिसत. अयो अयो पिवड्या इथं बस म्हणलं होतं, पर गॅसकडे जाऊन बसली होती.
हा आता चपात्या लाटल्या तर मी चला मित्रांनो, आता ही मर्दाची काम, आता भांडी घासून घेतो आणि लगेच धुणं धुतो.
तर चला माझ्या चपात्या लाटायच्यात. मी काय नको, जावा बाहेर. हा तिकडं सारखा तीनच भाकरी झाल्या, मला दळण करायचं म्हणून चपात्या केल्या.
दे इकडं, चल चला आता धुणं धुवायचं काम आहे माझं. आई तुझा लेक हा मर्द आहे, चाललं धुणं धुया,
दळण करायचंय तीनच.
हा
भांडी घासाय तू भिवू नको.
माझे कुठं काम करतो, बायकोची कामं करतो या.
अगं ती बायकोच तुझ्या
मग बायकोच माझी एकच कशाला करतो, मी जाते बाजूला ठेवून.
अगं आहे ती धुणं तुझ्या वाटणीचं ठेवलं होतं, ती मी करतोय.
नाही माझी
आईच्या सुखासाठी बायकोसाठी कोण करतो?
नाही आय नाही आईचं तुला कोण बाजूला ठेवेल का?
तुझं भांडे तुझ्या वाटणीचं तिने ठेवलं, ती मी घासणार. म्हणलं आईला माझ्या आई आल्यावर सुख द्यायचं, अजिबात एका कामाने दुखवायचं नाही, काम सांगायचं नाही, काय असेल तिच्या वाटण्याचं माझ्या वाटणीला द्यायचं.
थांब तुमच्या चपात्या करून.
तिने समजा कपडे ठेवले, भांडे ठेवले, अर्धे फरशी ठेवली, या चार फरशा राहिल्यात हॉलमधल्या.
कामच काय नाही झालं खरं म्हणायला.
आईच्या वाटणीचं काम मी करतो की बायकोसाठी कोण करतंय माहितीये का? मी समजा का तिथनं पलीकडे फरशी राहिली ती आता हे करायची मला.
वाटणीच काम म्हणतो सगळं वाटणीचं काम करते आपण.
त्यांना काय माहित नाही.
काय बरं, कशी वाटली माझी चपाती मित्रांनो? तुम्हाला चपाती आवडली नाही मला सांगा. बघा, भाकरी पण करतो, चपात्या करतो, पण आज लई 2-3 वर्षात आज चपाती केली तर माझ्या लक्षात आहे, पवायचं सुद्धा लक्षात आहे माझ्या. आयो, माणूस पवायचं वर टाकल्यावर कसं विसरत नाही, तसंच ह्याचं पण काम असतं. बरं चला, व्हिडिओ मोठा होतोय. सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण असंच बायकांना मदत करा सुखादुखामध्ये, प्रपंच दोघांचा आहे. ओके, चला बाय.